हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत शहाळ्याच्या मलईपासून पराठा. या पाच ल चार लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे आणि आलं घेतलेलं आहे. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या आणि कढीपत्त्याची भरपूर अशी पानं घेतलेली आहे. आता आपण प्रथम याचं सगळ्यांचं वाटण करून घेणार आहोत. पुदिन्याची पाने देठासहित घ्यायची, म्हणजे त्यामधला अर्क छान उतरतो. आणि ही कोथिंबीर ही पण देठासहित घेतलेली आहे. या पूर्ण याचं आपण वाटण करून घेणार आहोत. अशा पद्धतीने हे पूर्ण वाटण तयार झाले. त्यात आपण ज्यामध्ये पीठ मळणार आहे तर त्या परातीत काढून घेऊया. नेहमी नारळाचं पाणी पिल्यानंतर जी मलई उरते तर जास्त नेहमी नेहमी मलई खाण्या खायचा कंटाळा येतो, त्यावेळेस अशा पद्धतीचे आपण पराठे बनवू शकतो. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे मलईचे तुकडे करून घेतलेले, पीस करून घेतलेले आणि त्याचं पण आता आपण वाटण करून घेणार आहोत. अशा पद्धतीने मिक्सरमध्ये टाकून घेऊया. आपली ही पेस्ट तयार झाली आहे, तर ती आता आपण काढून घेऊया. एकदम थोडंसं पाणी टाकून आपण हे काढून घेणार आहोत. त्यामध्ये आता आपण टाकून घेणार आहोत चिमूटभर हिंग, त्यानंतर पाव चमचा जिरे, अख्खे जिरे घेतलेले कच्चे, थोडीशी जिरे पावडर, मीठ, चवीनुसार मीठ टाकायचंय, तीळ आणि ओवा. तीळ आपण ओवा आपण थोडासा हातावर क्रश करून घ्यायचा असा, आणि हे तीळ घेतलेले आहे मी. त्यानंतर त्यामध्ये आपण साधारण एक चमचा तेल टाकून घेणार आहोत. आणि आता आपण हे सगळं वाटण एकत्र करून आणि जेवढं लागेल तेवढंच आपण त्यामध्ये पाण्याचा वापर करणार आहोत. तर मी आता प्रथम हे वाटण एकत्र करून घेते. आता आपण हे सगळं साहित्य असं एकत्र करून घेऊया आणि त्यामध्ये लागेल तसंच मग आपण पीठ टाकणार आहोत. आपल्याला जितके हवे तितकेच आपण पराठे बनवणार आहोत आणि या मलईमध्ये जितके मावेल तितके पीठ आपण अंदाजे घेणार आहोत. अशा पद्धतीने आता आपण हे सगळं साहित्य असं एकत्र करून घेतले. आता मी हाताच्या मदतीने ते मळून घेत आहे. जर हवं असेल तर आपण अजून पीठ टाकू शकतो.
गरज आहे तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून त्यामध्ये हे पीठ मळून घेत आहे. अशा पद्धतीने आपल्याला जेवढं लागेल तेवढं आपण त्यामध्ये पाणी टाकून हे पीठ छान असं मळून घेऊया. जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आहे, थोडासाच पाण्याचा वापर करायचा आहे. आता आपलं पीठ मळून झालंय, आपण थोडंसं त्याला तेल लावून घेऊया. अशा पद्धतीने पीठ मळायचं आपलं पोळ्यांसारखं. याचे पण पराठे खूप छान लागतात, वेगळ्या पद्धतीचे पराठे. गॅसवर मी तवा तापत ठेवत आहे. आता आपण पराठा लाटून घेणार आहोत. तर प्रथम पोळपाटाला छान तेल लावून घ्यायचं परत एकदा आणि त्याचे गोळे तयार करायचे. आपल्याला हवा तेवढा मोठ्या प्रमाणात आपण पराठा लाटू शकतो. अशा पद्धतीने आपण हे छोटे छोटे असे छान गोळे तयार करून घेऊया आणि पोळीप्रमाणे लाटायचे, म्हणजे आपले पूड पण छान तयार होतात. आणि शहाळ्याचा काही भाग असा दाताखाली पण छान लागतो. यामध्ये आपण सगळ्या थंड वस्तूंचा वापर केलेला आहे, कोथिंबीर, पुदिना, शहाळ. अशा पद्धतीने आता आपण हा पराठा लाटून घेत आहोत. यामध्ये हे मलईचे तुकडे खूप छान लागतात. प्रथम आपण तव्यावर थोडंसं तेल टाकून घेऊया आणि आता सुंदर असे पराठे तयार करूया. हे पराठे खायला तर खूप सॉफ्ट लागतात एकदम.
आता आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने आता आपण सगळे पराठे लाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने थोडंसं तेल लावायचं पराठ्यांना. पद्धतीने आपले हे पराठे पूर्ण तयार झाले आणि असे पराठे आपण चटणी लोणच्यासोबत दह्यासोबत खाऊ शकतो.
शहाळ्याच्या मलईपासून बनवलेले पराठे तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.